आपले मराठी समाजाचे अनेक खासदार, आमदार या ठिकाणी झाले. त्यांची सत्ता महाराष्ट्रातच नाही तर दिल्लीपर्यंत ते सत्ताधीश या ठिकाणी महाराष्ट्राचे गेले, परंतु मराठ्यासाठी किंवा सर्वसामान्यासाठी, त्याचप्रमाणे शेती करणारा शेतकरी म्हणून या ठिकाणी मराठा समाज महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. तर त्याच्या बाबतीत, आरक्षणाच्या बाबतीत खासदार, आमदार यांनी कोणतीही ठोस भूमिका या ठिकाणी राज्यामध्ये आपल्या घेतली नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व 10-5 असे किंवा 100-200 लोक असे आहेत की ज्यांच्याकडे कारखानदारी व्यवस्था आहे, साखर सम्राट आहे, परंतु बाकीचे सर्व जनता ही शेतकरी असून शेतीवर अवलंबून आहे. कधी पाऊस पडतो, कधी नाही पडत आणि त्यामध्ये कर्जाचा डोंगर या ठिकाणी वाढत चालला आणि त्या ठिकाणी जे कायदे करायला पाहिजे, हमीचे भाव, जास्तीचे भाव या ठिकाणी ते दिले गेले नाही, कायदे केले गेले नाही.
आलंच घे, आलंच घे, आलंच घे रे.
तर या ठिकाणी
अजून एक दे.
आता थोड्या दिवसापूर्वी आता हा आज मनोज जरांगे पाटलाचा आरक्षणासाठी मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावं म्हणून आजचा 15 दिवस या ठिकाणी उजाडला, तरी सरकारने कोणती अशी ठोस भूमिका या ठिकाणी अजून घेतली नाही.
नाही माणसं अजून एक नको.
तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, गावाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं यासाठी मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावं यासाठी ठोस भूमिका घ्यावी. आता अंत पाहू नका आणि लवकर आरक्षण द्या असे या ठिकाणी मी गावाच्या वतीनं, चापानेर येथील पंचक्रोशीतील गावाच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतो. आणि या ठिकाणी जास्त वेळ न घेता शिंदे सरकार, एकनाथराव शिंदे सरकार, फडणवीस सरकार यांनी आणि देशातील नरेंद्र मोदी सरकार यांनी या ठिकाणी लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि या जनतेला एक प्रकारचा न्याय द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि मी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती एक वाक्यरचना या ठिकाणी केली, ती मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी लढवय्य एकच वीर, न्यायवंत, नीतिवंत मनोज जरांगे पाटील. 16व्या शतकात, 16व्या शतकानंतर 17व्या शतकात सुरुवातीला एकच राजे होते. सर्व जाती धर्मांना समानतेचा संदेश, न्याय देणारे न्यायवंत, नीतिवंत स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. एकच राजे होते, हिंदू धर्म वाचवणारे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. सत्तेसाठी 1760, हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज. 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतीवीर महापुरुष टिळक, आगरकर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, भगतसिंग, बाबू गेनू, राजगुरू सुखदेव, सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे अनेक क्रांतीवीर. स्वातंत्र्यानंतर भ्रष्टाचारासाठी अनेक हात, अनेक वीर. 2023मध्ये मराठ्यांना अनेक क्षेत्रात सरसकट आरक्षण मिळवून देण्यासाठी एकच क्रांतीवीर सम्राट जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी गावातील मनोज जरांगे पाटील. तरी अंत न पाहता भाजप सेना सरकारने सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. सामाजिक कार्यकर्ता तातेराव सर्जेराव साबळे, राहणार आठेगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. मोबाईल नंबर 9021262044. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत.